तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं ओपनचं श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान जोगवडी येथे पार पडणार होतं. परंतु मित्रांनो, काल रात्री येथे पाणी पडल्यामुळं हे मैदान कॅन्सल करण्यात आलं आहे. तरी मित्रांनो, या मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके नंदी व सर्व टॉपचे नंदी येणार होते, परंतु आता हे मैदान कॅन्सल झाल्यामुळं आपल्याला आता सर्व टॉपचे नंदी पुढील मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, पुढील नक्की कोणत्या मैदानात पळणार हे आपण लवकरच अपडेट घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. धन्यवाद.